नमस्कार, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी आणि काही दिवसातच इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्यास सुरुवात होणार आहे. तर शिक्षक मित्रांना ह्या वर्षी जे 12वीचे किंवा 10वीचे बोर्ड फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत, तर बोर्डच्या वेबसाईटमध्ये ह्या वर्षापासून चेंजेस झालेले आहेत आणि त्या चेंजेसमुळे बोर्ड फॉर्म पूर्वीप्रमाणे आपल्याला समोर दिसत नाही. त्यामुळे थोडासा गोंधळ शिक्षक मित्रांमध्ये होण्याची शक्यता आहे. तर त्या संदर्भात माहिती आपल्याला व्यवस्थित समजण्यासाठी बोर्ड परीक्षेच्या ऑनलाईन फॉर्मच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्वप्रथम शिक्षक मित्रांना विनंती आहे की आपण कुठलंही एखादं क्रोम किंवा एक्सप्लोरर आपण ओपन करायचं आहे आणि त्याच्या गुगल सर्चमध्ये बोर्डाची जी वेबसाईट आहे mahssscboard.in यावरती क्लिक करायचं. जेव्हा आपण याच्यावरती क्लिक करतो तेव्हा बोर्डच्या वेबसाईटवरती आपण जातो, जिथं Maharashtra State Board of Secondary ही पहिल्या नंबरलाच मला वाटतं वेबसाईट येईल, सिम्बॉल पण तुम्हाला दिसेल. तर त्या पहिल्या नंबरच्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं बोर्डाचा लॉग इन ID पण आपल्याला दिसतो वेबसाईटचा, त्यावरती क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर बोर्ड वेबसाईट अशा पद्धतीने नव्या स्वरूपात आपल्या समोर येते. त्यामध्ये ज्या सूचना आहेत त्या लेफ्ट साईडला आणि जे टॅब्स आहेत जे आपल्याला वापरायचे ते राईट साईडला आपल्याला दिसतात आणि काही सूचना देखील या ठिकाणी आहेत. आणि जेवढे आपले बोर्ड आहेत महाराष्ट्राच्या संदर्भातल्या बोर्डचे विभाग आहेत, विभाग म्हणूयात डिव्हिजन बोर्ड्स आहेत, तर त्या सर्व बोर्डचे मेन ऑफिसचे फोटो आपल्याला या ठिकाणी स्क्रोल होताना दिसतील. इथं काही सूचना देखील विद्यार्थ्यांना ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सूचना सुरुवातीला येताना दिसतात. तर याच्या खाली विद्यार्थी लॉग इन आणि इन्स्टिट्यूट लॉग इन आपल्याला पाहायला मिळतो. तर सर्वप्रथम आपल्याला इन्स्टिट्यूट लॉग इनमध्ये क्लिक करायचं आहे, कारण आपण शाळेद्वारे विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत. तर पहा, मी या ठिकाणी क्लिक करतो आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला असे काही टॅब ओपन होताना दिसतील, ज्यामध्ये SSC परीक्षा आवेदनपत्रे लॉग इन करण्यासाठीची ही टॅब आहे, म्हणजे 10वीची ऑनलाईन फॉर्म भरण्याची इथं टॅब आहे आणि हे HSC म्हणजे 12वीचे आवेदनपत्र म्हणजेच ऑनलाईन फॉर्म भरण्याची टॅब आहे. त्यानंतर एक पुढची टॅब फी परतावा आहे, त्यानंतर शाळा प्रोफाईल, योग्यता प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र किंवा अंतर्गत गुण जे आहे ते भरण्यासाठीचा हा टॅब आहे. हा SSCचा आहे, त्याच्या बाजूला HSC. म्हणजे हे दोन टॅब जे आहेत ते 12वीसाठी आहेत आणि पहिले दोन टॅब जे एकाखाली एक आहे ते 10वीसाठी आहे. आपल्याला आवेदनपत्र भरायचे म्हणून ह्या टॅबवरती क्लिक करावं लागतं. जेव्हा आपण ह्या ठिकाणी क्लिक कराल तेव्हा पूर्वीचं आपण जसं SSC HSCसाठी लॉग इन करत होतो शाळेचं, ते लॉग इन ID आपल्याला मिळतात. मी या ठिकाणी शाळेचं लॉग इन आणि पासवर्ड एंटर केला आहे आणि साइन इन करतो आहे. साइन इन केल्यानंतर बोर्ड वेबसाईट आपल्यासमोर ओपन होते. तर ही पूर्वीसारखी आपल्याला दिसत नाही आहे, त्यामुळे शिक्षकांना ह्या ठिकाणी कुठं कोणते घटक शोधायचे या संदर्भात प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्या संदर्भातच आपण ही माहिती सर्व शिक्षक मित्रांसाठी उपलब्ध करून देतो. सर्वप्रथम तुम्ही पूर्वी लॉग इन केलेलं असेलच मार्क भरण्यासाठी, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. ते लॉग इन तुमचे तसेच आहेत, तेच ह्या ठिकाणी ओपन होत आहेत. इथं आपण ॲप्लिकेशन नाव दिसतं आहे, मी डायरेक्ट फॉर्मच्या संदर्भात माहिती देतो आहे. बाकी काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवूया. ॲप्लिकेशन नाव आहे, त्याच्यावरती क्लिक करा. ॲप्लिकेशनच्या खाली आपल्याला बरेचसे टॅब ओपन होताना दिसतील. म्हणजे मॅनेज 17 नंबर आहे, 17 नंबर ॲप्लिकेशन आहे, एक्झाम ॲप्लिकेशन आहे, अप्रो कॉलेज प्रोफाईल आहे, बरेचसे आहे. आपल्याला त्याच्यातला एक नंबर मॅनेज एक्झाम ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं. जेव्हा आपण ह्या ठिकाणी क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर असे काही टॅब निळ्या गडद रंगामध्ये ओपन झालेले दिसतात. त्यामध्ये new application, download blank application आणि एक्सपोर्ट असे तीन ऑप्शन आहेत. तर त्यामधील डाउनलोड ब्लँक ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचे. हे कशासाठी? तर आपल्याला जो विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून घ्यायचा आहे विद्यार्थ्याकडून सुरुवातीला, तर तो फॉर्म भरण्यासाठी बोर्डाने हे एक ब्लँक फॉर्म दिलेला आहे. तो डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून विद्यार्थ्यांकडून तो भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरायला बसू त्यावेळेस त्याचा उपयोग होईल. तर पहा, हा डाउनलोड फॉर्म ह्या ठिकाणी आहे. त्यानंतर न्यू ॲप्लिकेशन जे आहे त्या न्यू ॲप्लिकेशनमधून आपण बोर्ड फॉर्म भरणार आहोत.
तर मी या ठिकाणी क्लिक करून ओपन करून दाखवतो एक फॉर्म आपल्याला कशा पद्धतीने दिसेल. तर बोर्डचा फॉर्म भरण्यासाठी पहा मित्रांनो, इथं application serial number, application type, कॅन्डिडेटची personal detail जे आहे ती इथं भरण्यासाठी पहिला गट दिसतो. त्यानंतर कॅन्डिडेट सब्जेक्टच्या डिटेलसाठी इथं माहिती आहे, सब्जेक्टची पूर्ण माहिती आहे, त्याचे विषय असलेले. त्यानंतर ऑदर डिटेल आहे, ज्याच्यामध्ये सर्टिफिकेट 10वी 11वी पासची माहिती आहे. Personal previous examination passing detail आहे 10वी 11वीचे, आणि हे इथं बोर्डविषयीची माहिती आहे. त्यानंतर डायरेक्ट बेनिफिट डिटेल ट्रान्सफरच्या संदर्भात DBT जे आहे तर ती आपण जर ह्या ठिकाणी दिले तर तुमचं जर फी परतावा रिटर्न मिळणार असेल तर तो डायरेक्ट तुमच्या Account ला येऊन जातो. त्यासाठी Account डिटेल जे आहे ते असे म्हणूयात आपण, ते शेवटचा एक पार्ट आहे. तर हे सगळे फॉर्म ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होतो आणि हा फॉर्म आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचा भरायचा आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर शेवटी सबमिटचं ऑप्शन येईल, इथं सबमिट करायचे. हा फॉर्म कसा भरायचा, प्रत्येक डिटेल आणि त्या ठिकाणी असणाऱ्या घटकाची माहिती, ही माहिती देणारं देखील आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. एका विद्यार्थ्याचा फॉर्म भरून तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे, तर त्यानुसार तुम्ही सर्व फॉर्म या ठिकाणी भरू शकणार आहात. फोटो अपलोड आहे, कॅन्डिडेट सिग्नेचर अपलोड आहे. तर हे सगळं आपण व्यवस्थित एक फॉर्म भरून समजून घेऊयात आणि त्याप्रमाणे आपण सर्व फॉर्म भरूयात. मित्रांनो, ही नवीन वेबसाईट आहे, थोडासा बदल दिसतोय, पण घाबरून न जाता व्यवस्थित जर आपण घटक वाचून त्याच्यातली माहिती भरत गेलो तर हा फॉर्म देखील व्यवस्थित भरला जाईल. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये बोर्ड परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा त्या संदर्भातल्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.